हाय गाईज, आज आम्ही आलोय मित्रमंडळी बोटीवर रापण मासेमारी करायला. म्हणजेच बघू काय भेटतंय ते. अजून सकाळ झाली, सकाळच्या आज आता वाजलेत आठ आणि अजून काय आम्हाला भेटलाय नाही. अख्खा दिवसभर बघतो काय भेटला तर नक्की तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओ, तर नक्की बघत राहा. रापण मासेमारी कशी होते ते पर्सनेटची तुम्हाला आवडेल व्हिडिओ बघायला. आणि तारलीची व्हिडिओ पण तुम्हाला याच्यात जेवण पण दाखवतो आज, आज सर्व काय दाखवतो तुम्हाला, नक्कीच बघत राहा. तर हा आमचा हर्षद तांडेल नाही, आमचा पागे हर्षद पागे सध्या. आणि बाकी सगळे तिकडे मंडळी झोपलेत बघा. रिंगा बिंगा तयार झालेत आहेत, सगळे तयार आहेत आता. रापण मारायला सज्ज झालोय. अजून का मावरा टीव्हीला परलाय नाही तोपर्यंत रापण टाकणार नाही. हे कोणी मारला? तिकडे रापणी मारतायत, पंकज दाखवतो रापणी मारतायत ते. आपण लवकरच तयार होऊया डिंगीत जायला. बघूया टीव्हीवर मावरा पडतोय. हे बघा टीव्हीवर मावरा पडतोय. ही टीव्ही आमच्या इथे मावरा बघायची. आता तर जाऊया डिंगीतला. हर्षद फरावर आहे. जेवणी जेवणमध्ये पाणी एवढा. मित्रांनो रापण आर्या झाली आपली. आता मावरा टीव्हीला पडला त्यामुळे रापण आर्या केल्या आपण. बघा मावरा उडतोय आता, बघूया. मित्रांनो मावरा जाम उडतोय आणि डिंगी अजून सोडलेली नाही. डिंगी सोडला की लगेच आम्ही फरा वारायला खेचू, फरा वारायला सुरुवात करू. बघू कसली फरा वाढत आता पटापट पटापट ती. एवढा मावरा झाला की फरा वारायला मजा येते. बघूया कसा मावरा होते, तुम्हाला दाखवतोच. मावऱ्याचा पाऊसच दिसेल तुम्हाला पूर्णपणे. बघा मावऱ्याचा पाऊस कसा येतो तिकडे आता. बघा इकडे पण मावरा उडतोयच आहे, इकडे पण मावरा आहे. बघा सगळ्या पण मावरा उडतोय आहे. अजून काय रापण मारून झाली नाही. ते बोट तिकडे बघा किती लांब आहे बोट आणि आम्ही किती लांब आहे बोटीपासून. बघा पाऊस, बघा मावऱ्याचा पाऊस, बघा नुसता पाऊस मावऱ्याचा, कसला मावरा उडतोय बघा तिकडे. बघतच राहा, पाऊस नुसता पाऊस, मावऱ्याचा पाऊस. हे मावरा उडतोय. आपण मारून मावरा झाला. हा बघा मावरा आमच्या इथे, ह्या लाल मासातला पूर्णपणे मावरा आहे तो दिसतोय ना, हा मावराचा. हा बघा इथे मावरा दिसतोय. आणि ते लोक रापण ओढतात आहेत. माझ्यासोबत आहे रिकित, म्हणजे आमचा छोटा ब्लॉगर. बघा रापण ओढतात आहेत सगळेजण आता इथे. तुम्हाला दाखवतो पुढे कशी रापण खेचतात ती पण. बघत राहा व्हिडिओ, चाल व्हिडिओतला समजेल तुम्हाला काय चालू आहे ते. तोपर्यंत आम्ही मजा घेतोय. हे बघा एक मछली पाणी में गई, झपाक. दो मछली, दो मछली पाणी में गई, झपॅक झपॅक.
मित्रांनो, जो गाणं बोलतात ना तो तुम्हाला ऐकवतो आता.
मावरेन चिंगी मारलाय
ए हाय जो हाय जो हाय जो हाय जो ए वरा जो हाय जो ए बोला जो हाय जो हाय जो हाय जो वरा जो हाय जो हाय जो हाय जो वरा जो हाय जो ए बोला जो हाय जो हाय जो हाय
सुधरे नाही ती बघा आता सुधरे नाही. एवढी माणसं असून कुवार काच पोरा असून आता सुधरे नाही. हाय जोस.
मित्रांनो, येतो का आवाज तुम्हाला? हाय जोसचा
हाय जोस, हाय जोस,
हाय जोस, वरा जोस,
आवाज, जोस, हाय
हाय जोस,
हाय जोस,
जोस,
हाय जोस,
हाय जोस,
येते जोस.
हाय जोस, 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 हाय जोस,
वरा जोस, बोला जोस, वरणार जोस, हे वरा जोस, हे हाय जोस, हे मावरा जोस, हे आलाय जोस, आपले जोस, अंगात जोस, वरणार जोस,
वज्रेश्वरी बोट आहे आपली.
हाय जोस, हाय जोस, हाय जोस.
हे बोलणार जोस, हे करा जोस, हे हाय जोस.
लेकिन काय एक मछली छपाक दाखव मछली को, मछली पाणी में गई छपाक.
पानी में गई एक मछली पानी में गई.
बहुतेक आपण ओढून झाली आहे, आता का चार एक पाट बाकी आहेत, मग भेटू मांडावर डायरेक्ट. चला हे बघ यांचा जोश बघा, हाय जोश हाय जोश. मांडाच्या ना धरताना ना बघ मावरा बघू शकता मित्रांनो,
आता आपण मांडावर पोचलोय, डिंगी त्या साईडला घेऊ. बघा मावरा बघा, दिसतंय का तुम्हाला मावरा?
दिसतंय का तुम्हाला?
तिथपर्यंत लाईन लागली मावऱ्याची पूर्णपणे.
इथपर्यंत मावराच आहे मांडावर आहे.
आणि बघा आपली बोट, बोटीचं नाव काय माहिती आहे का आज?
तिचं नाव वज्रेश्वरी.
वज्रेश्वरी बोटीत आलोय आपण. वज्रेश्वरी नाव आहे बोटीचा. आता इथे मावऱ्याचा जोश बघा कसला येणार आहे. मावरा पण लय उडतोय आणि त्यांचं ते मजा वेगळीच आहे. आता त्यांचा आवाज आता ऐका, त्यां आता यांच्यानंतर त्यांचा आवाज ऐका.
ए दांडा दांडा रोटून धर. आपण वरून जोश बघा मित्रांनो कसला येतोय ना. सगळे यंग आहेत, सब यंग. हा इथं मांड आहे, डिंगी मांडावर बांधलेली आहे आपली. मांड आलो आता शेवटच्या क्षणावर पोहोचलो आता आपण. जरासा वरला की मांडावर दाखवा, मग मावरा दिसेल तुम्हाला. हे बघा इथे बोट आहे दुसरी.
मांडार पोचलोय, महास्थान केल्या बरोबर आहे.
आता ही दुवा पाहिजे सब फुकून पहिला तिला दूध आणते, दूध नाही आहे तिला.
बघा मावऱ्याची उडा उडाची स्पीड बघा काय आहे.
आता चोटाची स्पीड बघ.
कोण बघतोय जांगेला कसं भेटतोय. बहुतेक आता मांडार पोचलोय तर मांड खरवायचा बाकी राहिलाय बस. हा बघा मावरा हाय, बघूया किती येते तर समजेल, खरवल्याशिवाय समजणार नाही.
तू दाणे काय माहिती then लपटून बोस
आपले भागी लय जोरात आहेत. जालातला Jellyfish आला, आता जेलीफिशला उठवून मी बाहेर फेकून टाकला, म्हणजे सोडून टाकला, रिलीज केला त्याला.
छापा
बघा किती मोठा Jellyfish आहे तो. आणि स्नॅक्स बघा किती आहेत तिथे, पाण्यातले स्नॅक्स बघा. एक पहिला गेला, परत दुसरा मिळाला. काय बघा दुसरा पकड. हा बघा दुसरा पण भेटला मला, त्याला पण फेकला वरून. तिसरा बघतो भेटतो काय, तिसरा पण भेटला. या तुम्हाला तुमच्यासाठी मनोरंजन. हा बघा उडवून टाक पाण्यात, आता हलवून हलवून उडवून टाक. बघा जिवंत आहे तो अजून, सोडतो त्याला, त्याला पण रिलीज करतो. जा, आपण पण सर्पमित्र आहो, सोडून टाकतो पाण्याचे सापा. सर्पमित्र सोडतात तसं आपण पण सोडून टाकतो पाण्यातला सर्पमित्र. पापलेट, हे बघ पापलेट म्हणलेले दोन दोन.
दाखव इकडे इकडे दाखव.
बोल तू पण बोल. तुम्हाला वाटतं मी काय शोधतोय आहे, बघतोय पापलेट बिपलेट आतमध्ये भेटतोय काय. <laughs> बघा आता फलटी घेतो आणि मग शोधतो. बघा याच्या अशा प्रकारे मी आतमधले जर मावरा असेल ना, पापलेट बिपलेट काय राहिलेला, रावशी पापलेट किंवा काय आणखीन मारिंदा वगैरे, तो शोधून काढतोय, जेणेकरून तो बाहेर टाकायला होईल. पापलेट ठेवायचा, मारिंदा बाहेर सोडायचा, कारण का आपण सर्पमित्र आहो ना, पाण्यातले समुद्रातले. तो बघा शिंगटी भेटली, शिंगाली, तिला पण सोडून टाकली, कारण का तिला शेल आहेत, काटे आहेत. आता दुसरा बघतोय काय भेटतोय काय. हा एक पापलेट आहे, तो पण सोडायचा इच्छा.
ये
मित्रांनो आता मावरा घ्यायची सुरुवात झाली आहे. बघा पहिला जिला मारतोय. हा कमीत कमी शंभर ते दीड दीडशे ते दोनशे किलोचा जिला आहे, एकदम मोठा नाही आहे. आपण मागच्या वेळेत त्यांचं बघितला हो, गजगौरीचा आणि ओम नमः शिवायचा, तो मोठा जिल्हा होता, कारण का ती बोट मोठी होती. ही बोट मोठी आहे पण जिल्हा बारका आहे. बघा जिल्हा कमीत कमी हा दीडशे किलोचा असेलच शक्यतो तरी, कारण का छोटा वाटतो आम्हाला.
पहिला झिला आहे हा. बघा कसा खेचतोय वरती, पॉवर टँकला लावलेला आहे आणि खेचतोय त्या झिलावरती. बघा ही अशी प्रोसेस असते हो मावरा आतमध्ये घ्यायची पाण्यातून, नंतर जाल खणातला, त्याच्यानंतर मग ते खणातून गेल्यानंतर परत एकदा येतील, कारण का पूर्ण मावरा असतो ना, त्याला परत एक स्नॅक भेटला. किती रे किती भेटतात रे बारीक बारीक ही सापा. पाच ते सहा सापा सोडून आले तर हा एक आला परत बारकासा. दमवतात एक एक. ही सोडायच्या ना
ती आहे आमचा पलटा आणि ती स्टिक.
सर्प मित्रांना सोडायला लागते त्यांना.
<laughs>
सोड बास पाण्यात. आता शेवटचे काहीतरी दोन तीन जिल्हे बाकी आहेत. फास्ट फॉरवर्ड केली व्हिडिओ,
पाचवा.
बघू लवकर लवकर आटपायचा बघतो व्हिडिओला. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आणि कुठून बघता व्हिडिओ ते कमेंट करा मित्रांनो. बघा अजून दाखवतो तुम्हाला रोज मावऱ्याच्या मावऱ्याबद्दल काय ना काय नवीन दाखवत राहीन. घ्या बास मावरा, घ्या बास मावरा तारली. मेहनत पण तेवढीच घेतली आहे व्हिडिओ बनवला. भावांनो, बहिणींनो, मित्रांनो, व्हिडिओ शेवटला आले आता. थोडासा मावरा तो उचलत की व्हिडिओला समाप्ती होणार. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच सपोर्ट राहू दे आपल्याला. तुमचा सपोर्ट असेल तर आपण पुढे जाणार भावांनो. आपला मावरा आणि मेहनत किती आहे ती समजली पाहिजे लोकांना की मावरा मावरा स्वस्त मागतात लोक. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.